नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने सर्वप्रथम तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. हे येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि चांगलं आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला गुढीपाडव्याच्या निमित्ताने एक छोटीशी छान फनी गोष्ट सांगणार आहे, मजेशीर गोष्ट सांगणार आहे. आजची माझी गोष्ट लहान मुलांनी ऐकावी तर ऐकावीच, पण पालकांनीही ऐकावी. आपण आपल्या पाल्याला म्हणजे आपल्या मुलांना कसं हँडल करायचं, कसं समजवायचं हे त्या गोष्टीतून आपल्याला कळतं आहे. म्हणून माझा पालकांना आग्रह आहे की आजची गोष्ट तुम्ही जरूर ऐका. तर गोष्ट आहे नरेंद्रची. नरेंद्र म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांचं मूळ नाव किंवा त्यांचं आईवडिलांनी पाळण्यात ठेवलेलं नाव नरेंद्र होतं. ते जन्मजात काय स्वामी विवेकानंद नव्हते, त्यांचं मूळचं नाव नरेंद्र होतं. तर नरेंद्र छोटा असताना त्यांचे वडील आणि ते एक दिवस असे सहज बसले होते. तर बसल्या बसल्या त्यांच्या वडिलांना लहर आली की आपण आपल्या नरेंद्रला विचारावं. आणि त्यांनी नरेंद्रला विचारलं की नरेंद्र, तू मोठा होऊन कोण होणार? तर नरेंद्र यांनी अगदी आनंदाने उत्तर दिलं, मी टांगेवाला होणार. त्यांना तो टांगा जे चालवायचे ते बघून खूप मजा यायची. बाळांनो, त्यावेळेला काही रिक्षा, ऑटो वगैरे हे असं काही नव्हतं, सगळीकडे टांगेच होते, सगळीकडे टांगेच दिसायचे. तर त्यांनी उत्तर दिलं, मी टांगेवाला होणार. आता बघा, एखादा सामान्य माणूस किंवा आपल्यासारखी सामान्य पालक असतो तो भडकला असता, अरे कसल्या दरिद्री इच्छा, होऊन होऊन व्हायचं कोण तर टांगेवाला, जरा काहीतरी चांगली इच्छा कर, असं आपण बोललो असतो. पण ते स्वामी विवेकानंदांचे वडील होते, ते रागवले नाहीत. त्यांनी काय उत्तर दिलं माहिती आहे? हे बघा बाळांनो, हे चित्र बघा, नीट बघा हे चित्र. त्यांनी स्वामी विवेकानंदांना हे चित्र दाखवलं आणि सांगितलं, तुला टांगेवाला व्हायचं आहे ना, जरूर हो, पण असा टांगेवाला हो बघ, आणि असा टांगेवाला हो आणि सगळ्या जगाला मार्गदर्शन कर. बाळांनो, ही भगवद्गीता आहे. याच्यावर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचं सारथ्य करतानाचं चित्र आहे. आता हा एक प्रकारचा टांगाच झाला की नाही बघा, त्याला घोडे आहेत, रथ आहे. आता हे गीता आहे, भगवद्गीता आहे म्हणून आपण मोठे मोठे शब्द वापरतो. रथ आहे, सारथ्य केलं, पण सारथ्य करणं म्हणजे तो टांगा चालवणंच ना. तर त्यांनी केवढं चांगलं समर्पक उत्तर दिलं आपल्या बाळाला की हो, टांगेवाला हो, हरकत नाहीस, टांगेवाला झाला तरी हरकत नाहीस, पण असा टांगेवाला हो आणि सगळ्या जगाला मार्गदर्शन कर. आणि बाळांनो, तीच गोष्ट नरेंद्रनी लक्षात ठेवली आणि छोटा नरेंद्र मोठा होऊन स्वामी विवेकानंद झाला. त्यांनी सगळ्या जगभरात आपल्या हिंदू धर्माची पताका फडकवली, सगळ्या जगाला मार्गदर्शन केलं.
आजही तुम्ही त्यांची पुस्तकं वाचाल ना तर मनाला खूप बरं वाटतं, शांती वाटते आणि आपल्याला खरोखरीच मार्ग मिळतो. जर कुठे काही काम अडलं असेल, काही प्रॉब्लेम असेल तर आपल्याला मार्ग मिळतो. आज तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये शिकलेली मुलं आहात, त्यांची बरीचशी पुस्तकं इंग्लिशमध्ये आहात, तुम्हाला तर वाचायला खूप सोपं जाईल. त्यांची पुस्तकं जरूर वाचा. तुम्हाला त्यांची इथे एक गोष्ट सांगते. ते जेव्हा शिकागोला गेले तेव्हा विश्वधर्म परिषद होती. तर तिकडच्या लोकांनी काय केलं माहिती आहे? मुद्दाम आपली ही भगवद्गीता आहे ना, ही सगळ्या धर्मग्रंथांच्या खाली ठेवली. एकावर एक एकावर एक असे ग्रंथ ठेवले होते. आणि का दाखवायला, बघा तुमचा धर्म कुठे आहे ते. त्यांना समजलं बरोबर, बघितल्याबरोबर हुशारच होते ते. त्यांनी पहिल्या प्रथम तिथे गेल्याबरोबर काय केलं माहिती आहे? आधी सगळ्यांना माय ब्रदर्स अँड सिस्टर्स बोलून सगळ्यांची मनं जिंकून घेतली. त्यांनी जेव्हा माय ब्रदर्स अँड सिस्टर्स बोलले तेव्हा सगळ्यांनी स्टँडिंग ओवेशन दिलं आणि 10 मिनटं नुसत्या टाळ्या वाजत होत्या, टाळ्या. त्यांच्याकडे लेडीज अँड जेंटलमॅन बोलायची पद्धत आहे, पण ह्यांनी ब्रदर्स अँड सिस्टर्स वापरलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं बोलले माहिती आहे का? तुम्ही हा जो आमचा धर्मग्रंथ खाली ठेवला, सगळ्या ग्रंथांच्या खाली ठेवला, बरं झालं ठेवलात ते, कारण आमचा धर्म हा सगळ्या धर्मांचा बेस आहे, बेस पाया आहे. तो जर काढला ना तर काय होईल बघा. आणि त्यांनी नुसती ती गीता अशी हलवून दाखवली. खालचा बेसच हलल्यामुळे काय झालं, वरचे धर्म सगळे धर्मग्रंथ सगळे डळमळले, ते पडायला आले आणि त्यांनी सगळ्या लोकांची बोलती बंद केली. असे होते आपले स्वामी विवेकानंद. त्यांना विवेकात आनंद सापडला म्हणून त्यांचं झालं नाव विवेकानंद. तर बाळांनो, कशी वाटली आजची ही गोष्ट, माझी टांगेवाल्याची गोष्ट? कसा वाटला आपला हा टांगेवाला? तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला कमेंट करून नक्की सांगा हा टांगेवाला तुम्हाला कसा वाटला ते. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.